पिसई गावात स्मार्ट मीटर बसवण्यावरून मोठा तणाव निर्माण झाला. वीज मीटर फॉल्टी नसतानाही महावितरणचे कर्मचारी जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसवण्याचा प्रयत्न करत असल्याची घटना घडली. हा प्रकार पिसई येथील रहिवासी भरत येसावरे यांच्या घरी घडला. येसावरे यांनी या कृतीला विरोध दर्शवून तातडीने उद्धव ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्याशी संपर्क साधला. माहिती मिळताच माजी नगराध्यक्षा ममता मोरे, तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, शहर प्रमुख संदीप चव्हाण व अन्य कार्यकर्त्यांनी तातडीने काळकाई कोंड परिसरातील महावितरणाच्या विभागीय कार्यालयात धाव घेतली. यावेळी संतप्त कार्यकर्त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना स्मार्ट मीटर बसवण्याच्या सक्तीच्या धोरणाबद्दल जाब विचारला. फॉल्टी नसलेल्या मीटरच्या जागी जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसवण्याचा प्रयत्न का केला जात आहे, असा थेट सवाल कार्यकर्त्यांनी उपस्थित केला. घटनेमुळे महावितरण कार्यालय परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. कार्यकर्त्यांनी नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेऊन स्मार्ट मीटर संदर्भातील निर्णय प्रक्रियेत पारदर्शकता आणावी, अशी मागणी केली.